नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
नांदणी येथे सर्व सुविधायुक्त हत्ती पुनर्वसन केंद्र उभारणार, वनतारा तज्ज्ञांची जागेची पाहणी. नांदणी येथील माधुरी हत्तीची देखभाल करण्यासाठी वनताराच्या वैद्यकीय व अभियंता विभागानं आज नांदणी येथील मठाचे मठाधिपती स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक महाराज व विश्वस्तांच्या उपस्थितीत जागेची पाहणी केली. यावेळी मठाने दाखवलेल्या जागेवर चांगल्या पद्धतीनं सर्व सुविधायुक्त हत्तीचं संगोपन केंद्र उभारणार असल्याची माहिती जिनसेन भट्टारक महास्वामीजी यांनी दिली. पेटाच्या तक्रारीनुसार चुकीचे व बेकायदेशीर कागदपत्रांचा आधार घेऊन उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावरून नांदणी मठाचा हत्ती वनतारा येथील केंद्रात पाठवण्यात आला होता. यानंतर कोल्हापूर जिल्ह्यात माधुरी हत्ती परत करा या मागणीसाठी जनक्षोभ रस्त्यावर आल्यानंतर राज्य सरकारच्या बैठकीनंतर नांदणी मठाच्या जागेत वनताराच्या मार्गदर्शनाखाली हत्ती पुनर्वसन केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयानंतर आज वनतारा जामनगर येथील वैद्यकीय विभाग व इतर सुविधांसाठी बांधकाम विभागाचे तज्ज्ञ याप्रमाणे वनताराच्या 3 पदाधिकाऱ्यांनी जागेची पाहणी केली. मठाने अद्ययावत हत्ती पुनर्वसन केंद्रासाठी 6 एकर जागा दाखवली असून सदर जागेवर वनताराच्या मार्गदर्शनाखाली सेंटर उभारणं सहज शक्य असल्याची माहिती त्यांनी दिली. सदर ठिकाणी हायड्रोथेरपी तसेच वैद्यकीय सुविधा केंद्र उभारण्यात येणार आहे. नांदणी परिसरातील हवामान हत्तींना अत्यंत चांगले असल्याची माहिती वनताराच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितली. यावेळी मठाचे मठाधिपती भट्टारक महाराजांनी 6 एकर जागेत नांदणी मठाच्या हत्तीबरोबर सांगली, कोल्हापूर व सीमा भागातील हत्तींच्यावर सोशलायझेशनसह इतर वैद्यकीय उपचार करण्याची सोय या ठिकाणी करणार असल्याची माहिती दिली. यावेळी मठाचे विश्वस्त उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.